स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आरक्षणाची अंमलबजावणी करताना काही ठिकाणी 50% मर्यादा ओलांडल्यासंदर्भातील जो याचिका आहे त्या याचिकेवरची आता पुढील सुनावणी येत्या मंगळवारी होणार आहे. मात्र या सुनावणीत काय घडलं पाहूयात त्यावरचा हा Special Report. आयोगाला फटकारे लगावले. कोर्टात नेमका काय युक्तिवाद झाला ते पाहूया. हे प्रकरण निवडणूक प्रक्रियेशी थेट संबंधित असल्यानं सर्व तथ्य समोर ठेवून निर्णय घ्यावा लागेल असं कोर्टानं म्हटलंय. 50% जास्त आरक्षणाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे याकडे कोर्टानं लक्ष वेधलं. घटनात्मक तरतुदीकडे कोर्ट गांभीर्यानं पाहत आहे. तर राज्य सरकारनं उत्तर दिलं, महापालिका निवडणुकांची घोषणा अद्याप झालेली नाही. आरक्षण निकष आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होणं गरजेचं आहे. त्यावर कोर्टानं सूचना केली, निकष पूर्ण करूनच पुढील निवडणुकांची घोषणा करा.
सर्वोच्च न्यायालयाने परवा ज्याप्रमाणे निर्देशित केलं त्याप्रमाणे आज ते प्रकरण लागलेलं आहे. आज राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोग आपली भूमिका सर्वोच्च न्यायालयासमोर मांडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कदाचित जे OBC संवर्गासाठी बांठिया कमिशनचा अहवाल ज्यांनी चॅलेंज केलेला होता ते याचिकाकर्ते सुद्धा कदाचित येतील आणि आज सर्व परिस्थिती सर्वोच्च न्यायालयासमोर विशद केल्यानंतर सर्व पक्षांनी मग सर्वोच्च न्यायालय जे आदेश देईल त्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या निवडणुकांचा कार्यक्रम पुढे जाईल असं वाटतं.
दरम्यान या प्रकरणी 17 नोव्हेंबरला झालेल्या सुनावणीत न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठानं राज्य सरकारच्या भूमिकेबाबत नाराजी व्यक्त करत 50% मर्यादा ओलांडल्यास निवडणुकाच रोखण्याचा इशारा दिला होता. कोणत्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे ते पाहूया. नंदुरबार 100%, पालघर 93%, गडचिरोली 78%, नाशिक 71%, धुळे 73%, अमरावती 66%, चंद्रपूर 63%, यवतमाळ 59%, अकोला 58%, नागपूर 57%, ठाणे 57%, गोंदिया 57%, वाशिम 56%, नांदेड 56%, हिंगोली 54%, वर्धा 54%, जळगाव 54%, भंडारा 52%, लातूर 52% आणि बुलढाणा 52%. खरं तर राज्यातील नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारांची अंतिम यादी 26 नोव्हेंबरला जाहीर केली जाणार आहे, तर 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. त्यामुळे निवडणूक रंगात आली असताना सुप्रीम कोर्ट निवडणुकीला स्थगिती देऊन त्यावर पाणी फेरणार की अंतिम निकालापर्यंत हा मुद्दा लांबणीवर पडणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.